भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते आणि ज्यांची प्रेरणा घेऊन मी पुढे चालली आहे त्या माझ्या आई जिजाऊ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करते उपस्थित मान्यवर आपले सर्वांचे लाडके कोकणचे सुपुत्र प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आपले कोकणचे पालकत्व सांभाळणारे मंत्री, बंदर मंत्री जी राणे साहेब जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब मंत्री महोदय अतुलजी काळसेकर साहेब तालुका अध्यक्ष धोंदीजी चिंदरकर साहेब बाबाजी मुंडकर साहेब समस्त व्यासपीठ कारण मला थोडं बोलण्यासाठी थोडासा वेळ पाहिजेच आहे सगळ्यांचीच नाही माफ करा आज सगळेचा योग आणि आपल्या मोर्याचा दोनदा ज्याच्याबरोबर पण दोन्ही योग का आले हे मला माहित आहे कारण मी शिव प्रेमी आहे छत्रपती शिवरायांना मानणारी लेख आहे तर हा एक योग समजायचा सभा आणि आज वृद्धापन दिनाचा छत्रपतींच्या पदस्पर्शाने पालन झालेली ही भूमी श्रीदेव रामेश्वराची भूमी साहेब काय चाललंय मला ठाऊक नाही गेले तेरा वर्ष म्हणजे अगदी लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पासन या क्षेत्रात म्हणजे समाजकारण या क्षेत्रात आले पूर्वाश्रमीची मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे उच्च शिक्षित आहे आता पीएचडी चा अभ्यास सुरु केलेला आहे आय टी आहे वन इयर डिप्लोमा बरच काही माझ्या हाताशी एज्युकेशन बॅकग्राऊंड आहे एक चांगल्या प्रोफेशनल सेवेत मी रुजू होते पण संसाराचा प्रपंचा कदाचित तो जॉब सोडावा लागला आणि मनात कुठेतरी घरात बसून नुसतं एवढा शिक्षणाचा उपयोग जनतेच्या उपयोगासाठी व्हावा म्हणून मी स्वतःला वाहून घेतलं अनेक सेवाभावी संस्थांशी मी निगडीत आहे आता उपस्थित बऱ्याचशा सेवाभावी संस्था आहेत स्वराज्य संघटना असेल सिंधू मित्र प्रतिष्ठान असेल सेवते असेल मातृत्व आधार असेल बऱ्याचशा संस्थांशी मी कार्यरत आहे आणि इथे उपस्थित असणाऱ्या अधिक लोकांशी माझं नाळ जुळलेली आहे कामांथ्रू कामां वैश्विक काळ आला साहेब तेव्हा मी आ, मला कोविड योद्धा म्हणून पण सन्मानित केलं गेलं आणि सेकंड व्हेरिएशनला मी माझ्या पोटात बाळ असताना मी स्वतः पॉझिटिव्ह झाली होती लोकसभेत असताना हे मी आज बोलण्याचं कारण थोडं वेगळं आहे एवढं मला आज सभा होती मला थोडं वेगळं धोरण आणायची होती जी साहेबांनी जनतेसाठी जे जे काही प्लॅनिंग आखले त्याविषयी मला बोलायचे होते पण मी ते बोलत राहणार आहे मी थांबणार नाही संघर्षाच दुसरं नावच स्त्री आहे साहेब एक आठवडाभरापूर्वी मी काहींच्या नजरेत खूप तरतुत्वन होती कॅपेबल होती मला लोकांनी एक्सेप्ट केलाय असं छान छान माझ्या आणि ऐकू येत होत भारतीय जनता पार्टीने आज ठिकठिकाणी महिला आरक्षण केलंय म्हणजे महिलांविषयी सन्मान नेहमीच भारतीय जनता पार्टी राखते आणि त्या अनुषंगाने कुठेतरी समाज उपयोगी पडणारी मी एक स्त्री आज साहेबांचा सा कुठे लक्ष गेला उपस्थित पालकमंत्री साहेब असतील रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि वरिष्ठ सर्वच किच काम याच कर्तृत्व बघून मला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष उमेदवार कॅन्डिडेट म्हणून जाहीर केलं त्याआधी मी आभार मानते साहेब एवढी मी मला तुम्ही एवढा दर्जा एक जिंकले नाही असंच मी मानेन कारण भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष प्रथम नागरिक मालवणचं मिळणं हे एवढं सोपं नाहीये काहीतरी मेरिट वर नक्कीच मला असं वाटतं माझ्या कामांवर प्रेरित होऊन काहीतरी त्यांनी डिक्लेअर केलं असेल आठवड्या वरापूर्वी साहेब मी खूप चांगली होते सगळ्यांच्या म्हणजे काही लोकांच्या मनात आज मला हे व्यक्त व्हायचं नव्हतं ही वेळ नव्हती पण मी एक परमिशन मागते साहेब माले, माले। मला या गोष्टी आवडत नाही मला विकासावर बोलायचं विकासावर भर या द्यायचा यापुढे या यानंतरही साहेब एव्हर व्हायच्या आधी अगदी काही पक्ष थांबून राहिले होते म्हणजे मला समोरून विचारणा केली होती की मॅडम तुम्ही आमच्या पक्षातून उमेदवारी अर्ज घेता का माझे मिस्टर माझ्या सासूबाई या पारदर्शक काम करणाऱ्या दोन्ही मंडळी त्यांच्या आयुष्यात मी आले एक सून आणि मालवणची सून म्हणून कार्यरत आणि एवढं सगळं करत असताना कदाचित मला या गोष्टीच मला सन्मान तुम्ही दिलात गेले तीन दिवस ट्रोल केलं जात आहे मग अशी तामणकर साहेब म्हणाले घरात काय चाललंय चुलीवर काय शिजत काय टॉयलेट मध्ये कोण आहे बेडवर काय म्हणजे स्पीचलेस साहेब राजकारण मी समाजकारण फॉर्म भरेपर्यंत मला चांगलं वाटलं राजकारण वाईट नाहीये ज्याने त्याने आपापल्या कट्ट्यावर बसून त्याची संकल्प संज्ञा संकल, बदललेली आहे राजकारण खूप चांगलं आहे कारण जनसामान्यांना आज प्रशासकीय राजवट चालू असताना बरेचशा असे वंचित गोष्टी आहेत ज्या लोकप्रतिनिधी नसल्यामुळे इलेक्शन न लागल्यामुळे राहिल्या होत्या अनएक्सेप्टेड गोष्टी आहेत या साहेब एक महिला आणि हे साहेब आताच नाहीये या पूर्वीपासून घडत आलेलं आहे द्रौपदी पंचलीवर जेव्हा वेळ आली होती महान योद्धे बसले होते साहेब आणि तिला श्रीकृष्णाचा धाव घ्यावा लागला श्रीकृष्ण धावून आला तिच्यावर होणाऱ्या कंट्रोल केला त्यानंतर आपण बघत आलोय क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले अक्षरशः शेनाचे गोळ्या अंगावर घेऊन तिने आम्हाला हे राजीठ दिलं डॉक्टर आनंदी गोपाळ आई जिजाऊ छत्रपती शिवरायांनी अठरा वगैरे जाती जमाती घेऊन स्वराज्य स्थापन केलं तिथे त्यांनी धर्माधर्मात नाही निर्माण केली तिथे त्यांनी जाती तेढ नाही निर्माण केली म्हणून ते स्वराज्य स्थापन झालं त्यासाठी तेवढी विचारसरणी लागते सिंधुताई साऊपाळ सगळ्यांचा आम्ही संघर्ष बघत येणारी मी एक स्त्री आज समाजाला उपयोगी पडण्यासाठी मी कुठेतरी उपयोगी पडण्यासाठी ते या क्षेत्रात पदार्पण करते आणि पदार्पण करेपर्यंत साहेब मी खूप चांगली होती सगळ्यांसाठी मी एक विनंती करते साहेब मला एक छोटीशी ऑन करायचं आहे मी पुन्हा एकदा सांगते मला या गोष्टीत अजिबात इंटरेस्ट नाहीये पण माझा नाविलास झालेला आहे कालपासून जो ट्रोल चालला आहे दोन जाती ते निर्माण करण्याचा देवा भाऊंनी आम्हाला आरक्षण दिलं तुमच्या पोटात तुकताय महिलांनी पुढे जायचं नाही का मला उत्तर तुम्ही प्रेस देत आहे इथे उपस्थित पत्रकार बंधूंना मला विनंती आहे तुम्ही कुठलीही प्रेस घेताना एखाद्या स्त्रीवर जर चार गोष्टी बोलत असतील चुकीच्या तुम्ही एक्सपोर्ट करायचं नाहीये विनंती आहे माझी त्याचं कारण सांगते काही दिवसांपूर्वी राणे साहेब तुम्ही आदरणीय आहात सन्माननीय नारायणरावजी राणे साहेबांच्या आता खाली माझी सासूबाईंनी पंचायत समिती सभापती पद भूषविलं होतं त्यांच्या तोडून मी सतत चांगल्या गोष्टी ऐकत आलेली आहे कारण कोकणचे भाग्यविधाते म्हणून त्यांना पदवी प्रदान जनतेकडून मिळालेली आहे आणि दुसरीकडे कदाचित कोणतरी गुरु दुसरे आहेत मला वाटत नाही निलेशजी राणे साहेब हे बोलत आहेत स्वतःच्या मुखाने नाही वाटत कारण यापूर्वी माझ्याशी वागणं त्यांचं खूप चांगलं होतं माझी त्यांनी दोन तीन कामही जनतेची केली होती एका फोनवर मी त्या कुठच्याच पक्षात नव्हती माझे मिस्टर नित्येक भारतीय जनता पार्टीशी नाळ जुळली गेली माझी नाळ जुळली गेली राष्ट्रीयत्वासाठी आम्ही जुळणारी माणसं समाजाला वाहून घेणारी माणसं साहेब आठवडाभरापूर्वी माझा सर्टिफिकेट व्हेरीफाय असल्यामुळेच मला हा फोन आला असणार ना हंड्रेड पर्सेंट मला गॅरंटी आहे कारण ते एक जबाबदार नागरिक आहेत पुढा मालवणचे साहेब यावर तोडगा तुम्ही काढला पाहिजे कारण माझी दोन लहान मुलं आहेत समाजाला उपयोगी पडणारी मी एक स्त्री आहे जिने कधीही चुकाच्या पाठी धावली नाही फक्त आणि फक्त समाधान शोधलं तुमच्या सारख्यांच्या नगरपालिकेचा नगर विषय आला तर मालवण नगरपालिकेच्या विषयामध्ये दे नगराध्यक्ष पदासाठी कोण सुटेबल कॅन्डिडेट राहील अशी चर्चा चालू होती आणि त्यामध्ये आमची सगळ्यांची इच्छा अशी आहे आणि आपल्याला विनंती अशी आहे ए, था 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 था। की आता उद्या आघाडी युती काय होईल की नाही होणार हे आता काही स्पष्ट नाही पण जर तुमची इच्छा असेल आणि तुम्ही म्हणत असाल तर शिवसेनेकडून तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी सगळ्यांचं एकमत आहे तुमच्या नावाबद्दल की सगळ्यांचं मत आहे की ताईने आमच्याकडून लढावं शिवसेनेतून नगराध्यक्ष पदासाठी माझी रिक्वेस्ट अशी आपण विचार करा नका करू करायला आणि सगळ्यांची सगळ्यांची इच्छा आहे की तुमचे तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतून निवडणूक बाकी सगळं आम्ही बघून हो। घेऊ काही तुम्हाला माहिती आहे आपण कशा कमी पडणार नाही बाकी होय एवढं ला, लायक मला समजलं त्यासाठी आभास तुम्ही तु सगळ्या आणि तुमचं काम आहे तुमचं तिकडे सगळ्यांचं तुमच्याबद्दलचं मत चांगलं आहे आमची सगळ्यांची इच्छा होती तुम्ही असलात तर त्याला रेटेच जास्त येईल तर तुम्ही पाय तर म्हणजे कानावर घालते काही दिवसापूर्वी मी कॅपेबल होते मी योग्य होते इतकं वाटणारे साहेब आज अचानक कुणाच्या मुखातून हे प्रेस देत आहेत समाजाला वाहून घेणारी छोटीशी कचरा एवढी मी आहे कचऱ्याचा किसपट म्हणतात ना आपल्या भाषेत मी कोण मोठी नाहीये आणि मला मोठ मी मोठी व्हावी किंवा मी माझं समाजात माझं वागणं माझं उठलं बसणं हे इथल्या उपस्थित माऊलींना आणि बंधूंना माहिती आहे काल रात्री पासून मी झोपली नाहीये हे माझे जर एखाद्या समाजाला वंचित एक समाज राहतोय एखाद्या गोष्टीतून एमपीएसी काही मास निमी खाली झाली मिरिक आरक्षण शिक्षणातही भरपूर पैसा म्हणजे जो माझ्या वडिलांनी पुरी लाईनचं जे सर्व्हिस असते ती माझ्या शिक्षणाला व्हाय दोन मुलांना तसंच ठेवून माझ्या शिक्षणाला व्हायली आणि देवा आता आरक्षण दिलंय आणि मी तर माझा इतिहास शोधते माझे आजोबा पंजोबा शोधा शोधणारे तुम्ही हे योग्य आहे साहेब मला उत्तर हवंय हे माझे डॉक्युमेंट आहेत तुम्हाला वाटत तुम्ही न्यायात न्यायालयाचा दरवाजा थोकवा असं एखाद्या स्त्रीचे वाभाडे काढणं कितपत योग्य आहे मी प्रचार रॅलीत सामील कुठे गेली अगदी दहा मिनिटात मागून देचार प्रकटतात अगदी दहा मिनिटात मला माहित नाही कसे प्रकटतात काय आपण आपल्याला वेळच नाही येत आहे सकाळी आठ वाजता बाहेर पडले डायरेक्ट इथे आली आहे मुलांकडे आमचं म्हणजे का तर थोडा आज चार दिवस आहे डोर टू डोर पोहोचणं गरजेचं आहे आज हाजर पद मला मिळालं तर हे जे काही गोष्टी आहेत समुद्र किनारपट्टीच्या भागातील असतील गडकोट चे काही गोष्टी असतील फटकी जनावर असतील मालवणांच्या मध्यावरती असणारे बरेचसे घटक प्रॉब्लेम माझी इथे बरीचशी मुलं उपस्थित आहेत रोजगाराबाई साहेब हातपाटीवरच घर आहे त्यांचं शिक्षण असूनही त्यांच्या कुठेतरी काहीतरी तुमच्या मार्फत म्हणजे पालकमंत्री साहेब आहेत ना भारतात भारतीय जनता पार्टी राज्यात भारतीय जनता पार्टी कोकणात साहेब आहेत दोन सुपुत्र बसले तिसरे सुपुत्र नारायणरावची राणे साहेब नाही मला इतका कॉन्फिडन्स आला म्हणजे जे जे मी काही योजल ती कदाचित इथे आली साहेब तुमच्या मार्फत ही मुलं न्याय मिळेल त्यांना इथली ते थांबतील कुठे जाणार नाहीत रोजगारासाठी हा साधा सरळ मी मार्ग पकडण्यासाठी राजकारणात आणलं गेलं आली म्हणणार नाही कारण तेरा वर्ष साहेब मी कार्यरत असताना मी कधी कुठल्याच पक्षाकडे कुठल्या पदासाठी मी भाऊक झाले नाही की कुठच्या तिकिटासाठी मी वाद घातले नाही हे शाश्वत सत्य आहे मग तेव्हाच ते घेतलं ना तेरा वर्ष मी लढत आली आहे स्त्रियांसोबत आता साहेब हल्लीचे दोन तीन गोष्टी ज्या तुम्ही सॉल्व केल्यात राजकोटच्या व्यापाऱ्यांचा प्रश्न होता आता जाऊन ते सांगतात आम्ही केलं तुम्ही के कोणी केलं नाहीये पालकमंत्री साहेबांनी केलेला आहे सभाकरजी सावंत साहेब साक्षीदार आहेत इथे राजकोटातील उपस्थित मंडळी असतील तर तुम्ही भूल थापांना बळी पडू राहा हे चार दिवसाला तुम्हाला फक्त येऊन इथे फरशा बसवतो तिथे हे करतो तिथे हे, हे सगळं चालू राहणार चार दिवस पुढचे पाच वर्ष विचार करा ना जी दूरदृष्टी दुर ठेवली आहे साहेबांनी बारा महि कसं पर्यटन राहील आज राजकोट किल्ल्याचं ते तुमच्या मार्फत पुनरुज्जीवन झालंय तिथले जे स्थानिक व्यापारी आहेत स्थानिक महिला आहेत बचत गट आहेत समुद्र किनारपट्टीचे मच्छीमार बांधव आहेत हे सगळे खूप काही गोष्टी आहेत त्याच्यात भर द्या ना छत्रपती शिवरायांना शिवरायांचं आम्ही स्मरण करतो तर काही उमेदवार एकेरी नावाने बोलत आहेत मी आज या याच्यावर आहे म्हणून साहेब जिल्ह्यातले शिवप्रेमींमार्फत मी खरंच उठव येत असता एवढा मला प्रचंड राग येतो कारण आज छत्रपती शिवरायांमुळे माझं आणि मी टिकली आणि तुम्ही सगळे तुमच्या देवासमोर दिवे टेकले हे तितकंच शाश्वत सत्य आहे ते कोणीही नाकारू शकत नाही आज भारतीय जनता पार्टीने सर्व पक्षांना तिकीट दिली आहेत आमचे शांतीप्रिय कॅथलिक समाज आहे ते उपस्थित आहेत मॅडम वंचित समाज आहेत आम्ही आहोत सगळ्यांना तुम्ही न्याय दिलात मग ह्यांच्या पोटात का दुखत आहे काहीतरी कारण आहे ना मला क्वेश्चन मार्क आहे तो माझ्याकडे उत्तर आहे कदाचित तुमच्याकडे असतील तो तुम उत्तर अगदी चार दिवस राहिले आहेत इलेक्शनला आणि चार दिवसात म्हणजे अक्षरशः संभ्रमावस्था निर्माण करताय जनतेमध्ये पण जनता सुद्धा आहे मालवणची हे कळत नाहीये त्यांना मी पत्रकार बंधूंना इथे विनंती करते आणि रिक्वेस्ट करते प्लीज तुम्ही अरा अराफरा काहीही तुम्ही लावायचं नाही चार दिवस कारण माल माझ्या साहेबांचं भारतीय जनता पार्टीची इज्जत मी राखणार आहे मी स्त्री आहे संघर्ष म्हणजे दुसरं नाव स्त्री आहे एवढी मी माझ्या हलक्यात घेऊ नका एवढा हलक्यात घेऊ नका माझ्या पार्टीशी हे पाठबळ आहे तुम्हाला जर यावर काही क्वेश्चन मार्क असेल तर तुम्ही त्या त्या क्षेत्रातील न्यायालय स्थापन केलेली आहे सरकारने तिथे जा आवाज उठवा मी हे यापुढे सहन करणार नाही माझी लहान मुलं आहे माझे सासू सासरे आहेत आजारी असतात साहेब तुमच्या भरवशावर मी आज इथे आहे कच्चीकरण करणं हे त्यांचं करन कामच आहे साहेब असं मला जाणू लागलंय आणि राजकारण मी गलिच्छ म्हणणार नाही पण काही लोक म्हणतात ना राजकारण असं मला वाटत फार वाईट आहे या गोष्टी साहेब यावर तुम्ही वेळेत तोडगा काढा कोकणचे सुपुत्र कोकणचे भाग्यविदाते नारायणरावजी साहेब मला ऐकत असतील तर ही लेख आणि राणे साहेब तुमची ही बहीण तुमच्याकडे हात जुडून विनंती करते मला वाटलं नव्हतं की सभेत मी आहात ह्या गोष्टी हे फार रॉंग आहे सतत प्रेस चालू आहे साहेब खच्चीकरण चालू आहे लोकांमध्ये अवस्था निर्माण करतायत बस मी एवढंच सांगते जय शिवराय